कर्जत शहरात धाकट्या पंढरीमध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचं उत्साहात भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलंय. श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी रथाचे धाकटी पंढरी कर्जत शहरात मोठ्या भक्तिभावाने उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी पालखी रथाचे प्रमुख हरिभक्तपरायण मोहन महाराज बेलापूरकर यांच्यासह सेवेकरी, मानकरी, पूजेकरी यांचा सन्मान कर्जतचे ग्रामदैवत श्री संत शिरोमणी सद्गुरू गोदड महाराज यात्रा कमिटी, तालुका प्रशासन आणि सर्व पक्षीय राजकीय पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि जयहरीच्या जयघोषानं कर्जत शहरातील वातावरण भक्तिमय झालं होतं. यावेळी भाविकांनी ठिकठिकाणी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी रथाचं दर्शन घेतलं. Bureau report, news today 24, Karjat, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.